महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांचे व शेतकऱ्यांच्या जमिनीचे डिजिटायझेशन होऊन कृषी विभागाच्या विविध योजनांचा मिळणार शेतकऱ्यांना लाभ. त्वरित फार्मर I D तयार करा. ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करण्याचं आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसह विविध कृषी विभागातील शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D तयार करणं बंधनकारक केलं जाणार आहे. त्यामुळे अलिबाग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D तयार करावा असं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. फार्मर I D का आवश्यक आहे? पीएम किसान योजनेचे पुढील हप्ते वेळेवर मिळतील. पीक विमा योजना व इतर अनुदान योजनांचा लाभ घेता येईल. शेती संबंधित विविध शासकीय योजनांसाठी त्वरित पात्रता मिळेल. शासनाच्या शेतीविषयक कर्ज व अनुदानित योजना सहज उपलब्ध होतील. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू. ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन आपली नोंदणी करता येईल. या प्रक्रियेसाठी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना मदत करत आहेत व कृषी सहाय्यक यांच्यामार्फत गाव पातळीवर कॅम्पचं आयोजन करण्यात येत आहे.
नम नमस्कार, मी तन्मय भगत, तालुका कृषी अधिकारी अलिबाग. आज ॲग्रीस्टॅक योजनेबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल सेवांचा उपयोग वाढवण्यासाठी केंद्र सरकारने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ॲग्रीस्टॅक नावाची योजना सुरू केलेली आहे. याद्वारे शेतकऱ्यांना विशिष्ट असे ओळख क्रमांक प्राप्त होणार आहे. तसेच या योजनेचा प्रमुख उद्देश असा आहे की केंद्र शासन व राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना शेतकऱ्यांशी निगडीत आहेत त्या त्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना त्वरित मिळेल. तसेच कृषी व्यवस्थेला डिजिटल व पारदर्शक बनवेल. या योजनेत शेतकऱ्यांना जमिनीची शेतकऱ्यांची जमिनीची माहिती व इतर शेतीशी निगडीत माहिती गोळा केली जाणार आहे. या योजनेद्वारे शेत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे लाभ मिळत आहेत, आत्तापर्यंत एकोणीसा एकोणीस हप्ते पडलेले आहेत, परंतु पुढचा हप्ता विसावा हप्ता पडण्याआधी शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण करणे बंधनकारक होऊ शकते. सो त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना, अलिबाग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण फार्मर I D तयार करून ॲग्रीस्टॅकची आप आपले काम पूर्ण करावे. नोंदणीसाठी जे आधार फार्मर I D तयार करण्यासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तसेच ग्राहक सेवा केंद्राद्वारे सदर फार्मर I D तयार करण्याचे काम सध्या चालू आहे. तर आपल्या गावात गावाशी गावाच्या जवळ असणाऱ्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधावा. यासाठी शेतकऱ्यांनी सोबत आधार कार्ड, आधार कार्डशी संलग्न मोबाईल नंबर तसेच शेतीचा सर्वे नंबर सोबत ठेवणे बंधनकारक आहे.
ते घेऊन आपण सी एस सी सेंटरवर जाऊन आपल्या ॲग्रीस्टॅकद्वारे ॲग्रीस्टॅक योजनेमधून फार्मर I D तयार करू शकता आणि तयार झालेला फार्मर I D लगेचच शेतकऱ्यांना त्यांच्या ओळख क्रमांकासही मिळून जाणार आहे. सध्या अलिबाग तालुक्यामध्ये पी एम किसानचे वीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थी आहे, पैकी तेरा हजार एकशे सेहेचाळीस ॲक्टिव्ह आहेत तर सात हजार चारशे बत्तीस इनॲक्टिव्ह आहेत. तर अलिबाग तालुक्यामध्ये आत्तापर्यंत सात हजार अठ्ठ्याहत्तर एवढे फार्मर I D तयार झालेले आहेत. यापैकी पी एम किसान लाभार्थी फक्त तीन हजार नऊशे बत्तीस आहेत, म्हणजेच वीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तरपैकी तीन हजार नऊशे बेचाळीसच लाभार्थी यांनी फार्मर I D तयार केलेले आहे. तर मी पी एम किसान सर्व लाभार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपले फार्मर I D तयार करावे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.